सदुसष्ट सत्तर सतरा पंच्याहत्तर सतरा ऐंशी एक्क्याऐंशी सतरा एक्क्याऐंशी त्याचे दोन सतरा एक्क्याऐंशी बदली सतरा एकावन्न रुपये सतरा साठ कमाल सतरा एकाहत्तर सतरा ऐंशी एक्क्याऐंशी नव्वद रुपये सतरा पंच्याण्णव सतरा शहाण्णव हे अठराशे अठरा एक अठरा दोन अठरा वीस पाच सहा अकरा बारा तेरा पंधरा अठरा सोळा वीस हा अठरा एकवीस बावीस तेवीस चोवीस अठरा पंचवीस सव्वीस अठरा तीस अठरा तीस एक तीस दोन अठराशे तीन बावीस काय सोळाशे पन्नास रुपये काय सोळा पन्नास एक एकावन्न सोळा पंच्याहत्तर शहात्तर सोळा ऐंशी सतराशे सतरा एक अकरा सतरा बारा बारा सतरा सतरा वीस
ऐंशी रुपये. पंच्याहत्तर पंच्याऐंशी नव्वद काही केलं मग दोन पाच अकरा तेरा सोळा अठरा आहे का? एकवीस तेवीस पंचवीस करा तीस करा. मामा चार घातले. पंच्याहत्तर ऐंशी सतराशे एक अकरा बकरा एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस बत्तीस सदतीस अडतीस एकोणचाळीस चाळीस एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस चौवेचाळीस.
सतरा पस्तीस छत्तीस सदतीस अडतीस एकोणचाळीस चाळीस एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस चौवेचाळीस सतरा एकावन्न.
दादा काय भाव गेली माका? काय दादा काय भाव गेली माका?
काय सतराशे एक्क्याऐंशी.
सतराशे एक्क्याऐंशी. कुठले तुम्ही?
नाटेगाव.
नाटेगाव. किती दिवस झाले माका काढून?
हो काल काढली.
काल काढले, आज आणले. परवडली काय यंदा माका?
आता परवडली कोण.
हम्म. काय आवरेज दिले एकरी दादा?
एकरी पंचवीस
पंचवीस. काय भाव गेले दादा माका?
अठराशे रुपये.
अठराशे. कुठले तुम्ही?
कुसमाडी.
कोसमाडी. किती दिवस झाले माका काढून?
माका काय काल काढली.
काल काढले, आज आणले. बियाणं कुठलं तर?
दे ना काय ॲडव्हान्स ते.
आडवंटा सातशे एकावन्न.
हा
परवडली का यंदा माका?
काय ती परवडली पण मग बरंच आहे ना ते काय.
नसल्यापेक्षा बरे.
हा
काय आवरेज दिलं एकरी?
आवरत काय ते दोन एकरात मग काय होईल.
दोन एकरातली आवरेज नाही यंदा.
काय
आवरेज नाही यंदा. काय भाव गेला दादा माका?
सतरा बावन्न.
सतरा बावन्न. कुठले तुम्ही?
सावरगाव.
सावरगाव.
काहीच नाही परवडत.
हा काही नाही परवडली.
काही नाही परवडत.
काय अपेक्षा होती तुमची? काय भाव जायला पाहिजे ते?
एकोणावीस दोन हजार.
तरी तरी जायला पाहिजे तर परवडले असते काहीतरी.
हा
काय आवरेज दिलं एकरी?
एकरी चांगला आवरेज चाळीस पंचेचाळीस.
चाळीस पंचेचाळीस. खर्च काय आला एकरी?
खर्च जवळ तीस पस्तीस हजार.
तीस पस्तीस हजार. या असा भाव राहील काय?
काहीच नाही होत. दुकानदार आहे सांग खोटं बोलावं लागलं.
हा
दुकानदार आहे सांग लाबाड बोलावं लागू राहिलं. पैसेच भेटा ना त्याच्यात कोणा कोणाचे.
बरोबर. काय करणार या असा भाव राहिल्यावर खर्च एवढा झाला आणि काय निघणार आहे आता?
हा काहीच नाही.
आता आम्हाला
आम्हाला येईन ते काढायला तिला सत्तर रुपये खर्च आहे जागेवर.
मग सत्तर ऐंशी रुपये गोणी खर्च आहे.
हा मशीनचा.
बरोबर.
हा.
काय भाव गेला दादा मका?
सतरा पंच्याण्णव गेली ना माऊली.
सतरा पंच्याण्णव. कुठले तुम्ही?
आणि कुठेच आहे ना.
अंकोटा. किती दिवस झाले मका काढून?
मग काढून झाले ना दहा एक दिवस झाले.
दहा एक दिवस. किती का आवरेज काय झाले एकरी?
आवरेज धरलं ना सत्तावीस क्विंटल.
सत्तावीस क्विंटल. परवडले की यंदा मका?
परवडत तर तू सगळं परवडते नाही मग आता.
<laughs> काय करायचं मला?
वावर इकायचं, मजा करायची, दुसरं काय पर्याय? सरकार काय लक्ष देत नाही आपल्याकडं.
बरोबर. काय अपेक्षा होती तुमची? काय भाव जायला पाहिजे होती मका यंदा?
कमीत कमी दोन हजार प्लस तर मका इकायला पाहिजे ना हो.
काही काहीतरी परवडलं असतं.
सतरा आणि अठरा मध्ये काय परवडायचं आम्हाला? हं? खर्च तरी फिटतो का मकाचा?
बरं बरं. एकरी काय खर्च आला दादा?
एकरी जवळपास आता मकाच्या पिशवी दोन हजार रुपये पिशवी.
मग दोन हजार रुपये काय
एकरी दोन पिशवी चार हजार रुपये, ते पंचवीस हजाराची खात जाती. हं?
काढणी कापणी निंदणी खुरपणी.
काय नाही, चाळीस पन्नास हजार रुपये खर्च येतो मकाला. होते का पन्नास हजार रुपये मकाचे?
काय पन्नास हजार होतील काय आता?
हं, काय कुसळ परवडते शेतकऱ्याला?
चांगले ठोकून आलेले, ठोकून आणेल चांगली.
हा ठोकून म्हणजे काय आता काय सरकार लक्ष द्याय ना, सरकारचं लक्षच नाही.
गरज नाही राहिली आता.
सरकारला माल भेटू राहिला दुसरीकडून, सरकार काय लाय आपल्या पाहती ना आता.
बस
सरकारने त्यांच्या पुरी आम्हाला दिल्या पाहिजे, तेव्हा
ते आपल्या पाहण्याच
<laughs>
सरकारला कळत मग शेती काय राहते.
अय ती कोणला आहे?
सरकारच मोकळे.
सरकार.
मग कर व्हायरल तुमची व्हिडिओ आता. काय भाव गेला आता माका?
अठराशे पंचवीस.
अठराशे पंचवीस. कुठले तुम्ही?
येवला.
येवला. किती दिवस झाले माका काढून?
काल संध्याकाळी गाडी.
काल संध्याकाळी काढले, आज आणले. बियाणं कुठले?
आठवण.
आडवंटा. परवडली का माका यंदा?
नाही हो, मागच्या वर्षी पंचवीसशे एक रुपये जाईल आपली आहे. एक रुपये मागच्या वर्षी
पंचवीसशे एक रुपये. अरे बाप. आणि या वर्षी डायरेक्ट अठराशे.
अठराशे पंचवीस. परवडली नाही माग खर्चाला. सुगाट आता महाग राहील, कारण की एक तर पावसाने लय नुकसान केले, खादीचे भाव वाढले, पण मालाचेच भाव वाढना, काय करावं आम्ही?
बरोबर. मालाचे भाव असे आणि सरकारने हमी भाव काय दिला?
हा, म्हणजे डायरेक्ट सातशे रुपये कमी गेली ना मागच्या वर्षीपासून.
मग
ट्रॉलीवर ना नंबर आहे, म्हणजे बा- मागच्या वर्षीच भाव लिहिले पाहून घ्या तुम्ही.
अरे बा वा,
म्हणजे सातशे रुपये कमी गेली मागच्या वर्षीपासून. मग काय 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 फरक पडला सांगा बरं तुम्ही.
काय लक्ष नाही सरकारचं.
काहीच मजा नाही हो. शेतकऱ्यांनी मरावा का जगावा?
सरकारचं लक्षच नाही शेतकऱ्याकडे. सरकार फक्त स्वतः.
तीन लाख रुपये बँकेचं कर्ज आहे, कसं भरावं?
किती
तीन लाख रुपये बँकेचं कर्ज आहे,
बाबा काय करायचं म्हणा आता? हे शेती करायसाठी आम्ही कर्ज काढलं ना, आमचं कर्ज फिटाना.
काय करायचं ते कर्ज भेटा ना.
असं असा भाव राहिल्यावर ते लावलेलं तर काहीतरी वसूल व्हायला पाहिजे म्हणा.
हा ना, मजा नाही.
येऊन जाईल.
पुढं हे दाखव रे, उकडून दाखव रे.
चल तुम्ही आम्हाला सध्या निकल गए, छोड दे.
अठरा तीस रुपये, अठरा एकतीस, अठरा पस्तीस,
जोडते नाही येऊन पडेल. आ, एक
हं?
अठरा पंचवीस रुपये, सतरा एक, दोन, सतरा पंचवीस, सतरा पन्नास रुपये, सतरा पाच पंच्याहत्तर, सतरा अठ्ठ्याऐंशी, सतरा एकोणनव्वद,
दोन एवढा असं काय एक ट्रॅक्टर दिले एवढा. सात आठ नऊ
अठराशे.
अठराशे, अठरा एक डबल,
दोन
अठरा दोन तीन, अठरा चार आठ, अठरा नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, अठरा अठरा डबल, अठरा एकोणीस, वीस, बावीस,
चार आठ अकरा बारा तर लवकर. दोन वीस. भारी
अठरा तेवीस चोवीस पंचवीस अठरा पंचवीस एक पंचवीस अठराशे पंचवीस रुपये तीन भारत.
बच्ची बोले नाही काय का?
हो गेला माका
सतरा चौऱ्याऐंशी.
सतरा चौऱ्याऐंशी. कुठले तुम्ही?
ब्राह्मणगाव.
ब्राह्मणगाव. किती दिवस झाले माका काढून?
दोन दिवस झाले.
दोन दिवस. बियाणं कुठलं होतं?
आठ वांगे सातशे एक्केचाळीस.
सातशे एक्केचाळीस. का आवरेज दिलं ये एकरी?
तीस वर.
तीस आवरेज पडली का यंदा माका?
मका या भावात नाही करून दोन हजार नवीन.
तर परवडले असते काहीतरी, नाही तर या असं राहिलं तर काय परवडणार? काय भाव गेला दादा मका?
नव्वद.
सोळाशे नव्वद. कुठले तुम्ही?
दामोडा.
दामोडा. किती दिवस झाले मका काढून?
मग चार दिवस आहे.
चार दिवस. बियाणं कुठलं होतं?
बियाणं आपलं हे जास्त.
कॅप्सूल. का आवरेज दिले एकरी?
एकरी साधारणतः म्हणजे यावर्षी आवरेज नाही.
या वर्षी आवरेज नाही.
नाही तर आवरेजला खूप चांगली ती, पण यावर्षी नाही मिळत.
हा, नाही, पावसामुळे आवरेज.
साधारणतः सर तीस बत्तीस बसतात.
तीस बत्तीस आवरेज. परवडले की यंदा माका?
नाही परवडले, बाजार भावाच्या हिशोबाने नाही परवडले.
नाही परवड, नाही परवड. काय अपेक्षा होती तुमची? काय भाव जायला पाहिजे
बाजारात दोन हजारच्या पुढे बावीसशे तेवीसशे रुपये तरी विकायला पाहिजे तर परवडले, म्हणजे उत्पन्नाच्या हिशोबानं.
तर काहीतरी परवडले असते, नाही तर हा
आणि चाळीस क्विंटल जर उतरले याची समजा, मग काय अडचण नाही, दोन हजार रुपये विकले असते तर मग परवडलं असतं.
हा परवडला.
आता खर्चाच्या हिशोबानं खूप अवघड, त्याच्यामुळं सगळं म्हणजे धोक्यातच आहे या वर्षाचं.
अवघड या खर्च भेटणार नाही.
खर्च सुद्धा उठून नाही.
हमली निसते आप हमली या वर्षी निसते म्हण.
काय? हो, फक्त बस काय माहितीये का, म्हणजे शेतकऱ्याचं असं झालं पण नुसते कष्ट करत राहायचे, पण हाती काहीच नाही, तेल गेलं आणि तूप गेलं ना, हे धोपटणं आलं, अशी परिस्थिती.
बरोबर, अशी गंमत. बरोबर.
नाही तर ह्या मालाची किंमत वाचतोय का अशी नको होते.
नाही बरोबर. तुम्ही भाव काय?
आम्ही तर आता बापरे, आता तो बाजार आता आम्हाला कधी भेटावा, ती वाट बघायची, भेटतो कधी भेटतो, मग बस आणायचं मार्केट आणि विकायचं काही भावात.
बरोबर. मग काय
काय करणार त्याला, आता गेलाच नाही त्याला.
इलाज नाही. हा
अडोपरी शेती धंदा.
ते तर आहेच,
ते म्हणते ना, आई भीक मागू देत नाही, बाप खाऊ देत नाही.
बाप खाऊ देत नाही. बरोबर.
मग आता नेमकं काय करावं हे समजत नाही.
काय भाव गेले काका माका?
सोळाशे पाच रुपये.
सोळाशे पाच. कुठले तुम्ही?
बाळापूर.
बाळापूर. किती दिवस झाले माका काढून?
मका काढून पाच सहा दिवस झाले.
पाच सहा दिवस. बियाणं कुठलं होतं?
बिया नाही, बॉल बॉल.
आवरेज काय दिले एकरी?
काय पावसामुळे कमी दिलं.
तुम्ही परवडली की अंदा माका?
हा, नाही नाही, काहीच नाही कमी.
परवडली माका यंदा?
कांदे नाही.
काहीच नाही.
हा,
कांदा नाही, मका नाही, काही भाव नाही मार.
नाही नाही, काहीच नाही.
काय भाव गेली काका माका? कुठे गेले?
त्रेपन्न.
सतराशे त्रेपन्न. कुठले तुम्ही?
बाळापूर.
बाळापूर. किती दिवस झाले माका काढून?
काढून गण पंधरा दिवस होईल.
पंधरा दिवस. बियाणं कुठलं आहे?
बियाणं आडवंट आहे.
आडवंटा. काय अपेक्षा होती तुमची? काय भाव झाले पण?
अपेक्षा गण दोन हजार झाले पाहिजे, पण नाही जाते.
नाही जाते. आवरेज काय झालं एकरी?
अवरेज आहे पस्तीस.
पस्तीस. काय भाव गेले बाबा माका?
काय मका भाव कमी गेला, दोन सतराशे पंच्याहत्तर.
सतराशे पंच्याहत्तर. काय अपेक्षा होती तुमची? काय भाव जायला पाहिजे होती?
जायला पाहिजे होती चोवीसशे पंचवीसशे रुपये.
तर काहीतरी परवडले असते.
तर परवडले असती. तर आता एक तर पावसानं हे असं केलं,
मग काय, पावसाने पूर्ण कार्यक्रम करून ठेवला.
पूर्ण कार्यक्रम करून ठेवला.
काय आवरेज दिलं एकरी?
एकरी काय वीस क्विंटल बावीस क्विंटल दिलं.
वीस बावीसच. बियाणं कुठलं होतं?
सातशे एक्केचाळीस.
सातशे आठ वंटा सातशे एक्केचाळीस. चांगले वळेल मग. भाव गेला दादा माका?
सतराशे बासष्ट.
सतराशे बासष्ट.
हो, आणि कुठे?
कुठले तुम्ही? अंकुटा. किती दिवस झाले माका काढून?
मका काढून आठ दिवस झाले.
आठ दिवस. बियाणं कुठलं होतं?
बियाणं आडवांटा सातशे एक्कावन्न.
सातशे एक्कावन्न. काय आवरेज दिलं एकरी?
हो, ॲव्हरेज काय नाही दिलं, पंचवीस तीस क्विंटल आहे फक्त एकरी.
पंचवीस तीस क्विंटल.
हो हो.
परवडली की यंदा माका?
परवडली नाही परवडली ना, सरकारने जे एम एस पी भाव दिले त्याच्यानुसार घेऊन नाही राहिले आणि काय परवड, सरकारने जे ठरवून दिलेले भाव त्याच्यापेक्षा मग सरकारनंच केलेले आहे ना, त्या भावातून घ्यायला पाहिजे.
ते तर घ्यायला पाहिजे. हं. काय भाव गेला दादा माका?
सतराशे त्रेचाळीस.
सतराशे त्रेचाळीस. कुठले तुम्ही?
वडगाव.
वडगाव. वडगाव. किती दिवस झाले माका काढून?
मग काढून दोन दिवस झाले.
दोन दिवस. परवडली का यंदा माका?
मग काय परवडली यंदा? मग का दोन हजार बावीस मागच्या वर्षी मका विकल्या, या वर्षी काय सोळाशे सतराशे चालली. काय परवडली मका यंदा?
बरोबर. काय परवडली?
आवरेज नाही यंदा.
बरोबर.
काढायचा भाव काय याचा? काय ऐंशी रुपये क्विंटल काढायला
एकरी काय आवरेज दिलं?
एकरी काय ॲव्हरेज नाही यंदा. पंधरा वीस पंचवीस पंचवीस क्विंटल निघत नाही यंदा.
नाही, पंचवीस क्विंटल नाही निघू राहिले यंदा.
तेच ना, पंधरा वीस क्विंटल एकरी ॲव्हरेज नाही, काय परवडायचं?
मग खर्च किती आला एकरी?
एकरी मग एकरी मग पंचवीस पंचवीस हजार रुपये खर्च येतो एकरी मका. पंचवीस पंचवीस तीस तीस होऊन जात.
तीस तीस होऊन बरोबर.
मग
आणि हा असा भाव राहिला, काय निघणार आहे?
काय काय नाही, खर्च निघत नाही.
खर्च पण नाही निघाल. लक्ष नाही हो, लक्ष नाही सर,
हो, लक्ष देईल असेल
सरकारचं लक्ष नाही.
सरकारची.
सतराशे चौऱ्याहत्तर रुपये.
सतराशे चौऱ्याहत्तर. परवडले की यंदा माका?
काय परवडली माका, सरकारनं पार वाटलं केलं.
हा, वाटोळ केलं.
मग
काय अपेक्षा होती तुमची? काय भाव जायला पण
अपेक्षा काय, दोन हजार पुढं वापायला पाहिजे तेव्हा खर्च सुटतो. नाही तर असे भाव राहिले खर्च सुटत नाही ना.
नाही तर या असं राहिलं तर काय? बरोबर आहे. एकर काय आवरेज होती राम
एकरीच काय अं, वीस पंचवीस क्विंटल आवरी चालू वर्षी पावसामुळं
पावसामुळं? बरोबर आहे. आणि खर्च किती झाला एकरी?
खर्च भरपूर झाला ना, जवळजवळ पंचवीस तीस हजार रुपये एकरी खर्च आहे.
तीस एक हजार रुपये. तीस हजार रुपये खर्च झाला आणि वीस की वीसचा आवरेज दिलं एकरी.
हम्म. हा, मग काय निघत, काय निघत शेतकऱ्याला?
काय काय निघणार आहे? बरोबर.
काय भाव गेला दादा मका?
मका सोळाशे ऐंशी.
सोळाशे ऐंशी. कुठले तुम्ही?
हम्म अंगुलगाव.
अंगुलगाव. किती दिवस झाले मका काढून?
कालच काढेल.
काल काढले, आज आणले. बियाणं कुठले?
कमी गेली. हा, नाही, हे सातशे एकोणसाठ साडे.
बियाणं कुठलं? आडवण. परवडलं की यंदा मका?
काय सोडलं नाही तेवढे का.
नाही परवडली. ही काय आवरेज दिले एकरी?
दिला तिने पस्तीस रुपये.
पस्तीस. काय अपेक्षा आहे तुमची? काय भाव जायला पण
साडे पाच दोन हजार रुपये.
दोन हजार. खर्च काय आला एकरी?
असं काय साधारण पंचवीस हजार झाला असेल.
पंचवीस हजार नाही,
तीस हजार रुपये देत जरा.
तीस हजार खर्च आला आणि झाले किती आता?
काय पावतीला.
झाले किती आता?
हा ना.
खर्च भेटाना म्हणा, काय करावं?
हा हा.
काय करावं म्हणा सरकारला, म्हणा काय करावं आम्ही?
काय करा सरकार, काय सरकार.
हा, लक्ष द्या ना म्हणा जरा.
हा ना.
काय भाव गेला दादा मका?
सोळाशे
सोळाशे शहाण्णव. कुठले तुम्ही? निमगाव मड. किती दिवस झाले मग मका काढून?
हा, सात आठ दिवस.
किती दिवस झाले मका काढून? सात आठ. हा, भाव गेली मका?
सात.
सतराशे शहात्तर. कुठले तुम्ही?
ब्राह्मणगाव.
ब्राह्मणगाव. किती दिवस झाले मका काढून?
आठ दिवस झाले, चार पाच ऊन दिले.
आठ दिवस. चार पाच दिले. परवडले की यंदा मका?
नाही परवडली, चार पाच ऊन देऊन कमी गेले.
कमी गेले. काय अपेक्षा आहेत तुमची? काय भाव जायला पण?
एक अठरा एकोणीस एकोणीस पर्यंत जायला पाहिजे, पण मार्केट डाऊन आहे आज.
हाय डाऊन थोडस. काय भाव गेला दादा मका? सोळा बावन्न. कुठले तुम्ही? नांदे सर. किती दिवस झाले मका काढून?
दोन दिवस.
दोन दिवस. बियाणं कुठलं आहे?
ते फायनल.
काय नाही. काय आवरेज दिलं एकरी? तीसच दिलं. परवडले का मग?
भावांमध्ये काय परवड?
काय अपेक्षा आहेत तुमची? काय भाव झाले मग?
सरासरी कमी कमी दोन हजार तरी मार्केट.
दोन हजार तरी पाहिजे नव्हते तर परवडले असते.
ते वो चल दिया अपना उस दिन आयल नहीं चल.
आहे ना. काय भाव गेली मका?
काय गेली सतराशे नव्वद.
सतराशे नव्वद. कुठले तुम्ही?
पारेगाव.
पारेगाव. किती दिवस झाले मका काढून?
आठ दिवस झाले आठ दिवस.
चार दिवस. काय आवरेज दिलं काका एकरी?
हा काय एकरी आहे ब सत्तावीस अठ्ठावीसशे.
एकरी सत्तावीस अठ्ठावीस. परवडले का यंदा मका?
काय आता बरं खर्चाच्या मानानं बरंच म्हणावं लागेल.
बरंच म्हणावं लागेल. काय अपेक्षा आहेत तुमची? काय भाव जायला पाहिजे?
काय जायला पाहिजे दोन एकवीसशे आसपास जायला पाहिजे.
तर काहीतरी परवडले असते मार्केट, नाही तर अशा भावात नाही परवडत.
परवडलं असतं. नाही परवडत.
काका काय भाव गेली मका?
मनमाड रोडनी जायचं, मनमाड रोडनी जायचं, भरत शेठचा काटा करायचं, मनोज शेठ भरत शेठचा तो काटा करायचा समोर खाली.
हा का साडे अठराशे.
साडे अठरा.
कुठले तुम्ही?
अंगुलगाव.
अंगुलगाव. किंवा बियाणं कुठलं होतं?
आड आपलं अडतीस पंचेचाळीस.
अडतीस पंचेचाळीस. काय आवरेज दिली एकरी?
तीस पस्तीस.
तीस पस्तीस. परवडले का यंदा माका?
बरंच म्हणायचं आता काय विलाज त्याला,
नाही पेक्षा बरं आहे. आता काय करणार आहे,
पर्याय नाही त्याला.
पर्याय नाही.
काय अपेक्षा आहे तुमची? काय भाव जायला पाहिजे ते?
दोन हजार जास्त.
दादा, काय भाव गेली मका?
अठराशे बारा.
अठराशे बारा. कुठले तुम्ही?
निमगाव मड.
निमगाव मड. किती दिवस झाले मका काढून?
मका महिना झाला काढून.
महिना झाला. का आवरेज दिले एकरी?
अवरेज काय तीस पंचवीस तीस.
तीस. परवडले.
अवरेज नाही हो एवढं.
परवडले. दादा, काय भाव गेली मका?
मका गेले अठराशे एकोणतीस.
अठराशे एकोणतीस. कुठले तुम्ही?
गणेशपूर सुटी.
गणेशपूर सुंकी. किती दिवस झाले मका काढून?
काल काढले.
काल काढले, आज आणले. परवडले का मका यंदा?
काय परवडले आता?
हा.
आवरेज नाही ना एवढं, परवडले नाही.
काय आवरेज दिले एकरी?
तरी काय आता पंचवीस क्विंटल.
पंचवीस क्विंटल. अरे बाप रे बाप. एकरी काय खर्च आला?
मग झालं जवळजवळ तो तीस पस्तीस हजार रुपये लागले.
तीस पस्तीस हजार. मग आता काय होणार आहे एकरी?
काय होणार आता, दीड एकरात नाही एवढी.
दीड एकरातली बर. अवघड आहे. काय भाव गेले?
सतरा पंच्याण्णव.
सतरा पंच्याण्णव. कुठले तुम्ही? अंकोटा. बियाणं कुठलं आहे? बियाणं?
वाढ सातशे एक्केचाळीस.
सातशे एक्केचाळीस.
एक नंबर मका म्हणा.
का?
मक्का सतराशे.
सतराशे. कुठले तुम्ही?
आणि कुठे?
अंकोटा. किती दिवस झाले मका काढून?
ते पंधरा दिवस.
पंधरा दिवस. बियाणं कुठलं होतं?
ऍडव्हान्टा.
अडवांटा. काय आवरेज दिली एकरी?
एकरी तरी पस्तीस एक.
पस्तीसशे. परवडले की यंदा मका?
नाही परवडली.
नाही परवडली. काय अपेक्षा होती तुमची? काय भाव जायला पाहिजे?
काय आता मागच्या वर्षी मस्त चोवीसशे जायची शेवट.
चोवीसशे.
बावीस तेवीस तरी जायला पाहिजे.
बावीस तेवीस तर काहीतरी परवडले असते, नाही तर काय एकरी खर्च काय आला?
एकरी खर्च मस्त पंधरा एक हजार रुपये.
पंधरा एक. काय भाव गेला काका माका?
अठरा चोवीस. अठरा चोवीस.
अठरा चोवीस. कुठले तुम्ही?
चिचोंडी.
चिचोंडी. किती दिवस झाले मका काढून? काल काढले, आज आणली. बियाणं कुठलं होतं?
आडवांटा.
आडवंटा. काय आवरेज दिले एकरी?
चाळीस क्विंटल.
चाळीस क्विंटल. परवडली की यंदा माका?
मग चाळीस दिले, परवडली ना.
परवडली. काका, काय भाव गेली माका?
सतराशे साठ.
सतरा साठ. कुठले तुम्ही?
साबरवाडी.
साबरवाडी. बियाणं कुठलंय? अडवंटा. परवडली का यंदा माका?
परवडली.
नाही परवडली.
तीस गुंठ्यातली मका आहे.
तीस गुंठ्यातली.
हा, दहा पोती.
ए, दात पोते बघ.
हो.
आवरेज नाही.
काढली ना दहा पोती दुसऱ्याला.
खर्च किती झाला?
खर्च भरपूर झाला. खर्च जवळ सतरा अठरा हजार रुपये खर्च.
सतरा अठरा हजार. आणि आता होतीन काय?
होतील काय, सोंगायचे पैसे, द्यायचे पैसे.
सतरा अठरा हजार तर फक्त हे लावलेलेच पैसे आले, अजून ते सोंगणी बिंगणी धरले पण नाही.
अवघड आहे, काय करणार आहे? थोडा जाम परिस्थिती.
जाम म्हणजे अवघड कंडिशन.
हो गेली काका माका?
अठराशे पंचवीस.
अठराशे पंचवीस. कुठले तुम्ही? मामदापूर. किती दिवस झाले माका काढून?
काय परदेशी गाडी ना अजून.
परवा दिवशी काढले, आज आणले. परवडली का माका यंदा?
काय अशी बाजार आहे म्हणल्यावर मग आता काय करा, नाही दोन हजार पुढे जावं लागत.
दोन हजाराच्या पुढे गेले असते तर काही परवडले असते.
काहीतरी करू.
ती काय आवरेज दिली एकरी?
एकरी तिच्या हाताची.
तीसच्या आतच दिलं.
तिच्यावर नाहीच.
चल.
तिच्या आवरेज.
काय भाव गेले दादा माका? पावणे अठराशे. कुठले तुम्ही?
गाडी ती मग कवा तिकडे.
पावणे अठराशे गेले बा.